तुम्ही पाहताय VIDROHI SAGAR NEWS, आवाज लोकशाहीचा.
जिवंत सातबारा मोहीम सिल्लोड तालुक्यात युद्ध पातळीवर राबवणार, तहसीलदार संजय भोसले. जिवंत सातबारा ही महाराष्ट्र शासनाने एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून राज्यभर राबवलेली एक विशेष मोहीम आहे. या मोहिमेचा उद्देश म्हणजे शेतजमिनीच्या सातबारा उतार्यावर मृत खातेदारांची नावे काढून त्यांच्या वारसांची नावे नोंदणे. त्यामुळे वारसांना त्यांच्या मालकी हक्काची अधिकृत नोंद मिळू शकेल, असे तहसीलदार संजय भोसले यांनी विद्रोही सागरशी बोलताना सांगितले. तर मी राजू रोजेकर, विद्रोही सागर न्यूजमध्ये आपले स्वागत. आपण आहोत तहसील कार्यालयामध्ये तहसीलदार संजय भोसले यांच्याकडे. तर महाराष्ट्र शासनाने जिवंत सातबारा ही एक मोहीम आता राबवलेली आहे. तर त्या संदर्भात आपण साहेबांकडून नेमकं जाणून घेऊया की जिवंत सातबारा नेमकी मोहीम काय आहे. सर, नेमकं उद्देश जिवंत सातबाराचं काय आहे?
महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय माननीय मुख्यमंत्री साहेब यांनी शंभर क कलमी कार्यक्रम जाहीर केलेला आहे. त्या शंभर कलमी कार्यक्रमाअंतर्गत स जिवंत सातबारा हे एक त्यात कार्यक्रम नमूद केलेला आहे. त्या अनुषंगाने महाराष्ट्र शासनाचे परिपत्रक दिनांक एकोणीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी जी आर काढलेला आहे. त्या जी आर अनुसार पूर्ण महाराष्ट्रामध्ये जिवंत सातबारा मोहीम ही राबवण्यात येणार आहे. सदरचा कालावधी त्या जी आरप्रमाणे एक एप्रिल ते दहा मेपर्यंत कालावधी निश्चित केलेला आहे. त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे टप्पे दिलेले आहेत जीवन सातबारामध्ये. स्था स्थानिक लेवलला मं तलाठी यांनी काय करायचं, मंडळ अधिकाऱ्यांनी काय करायचं, असं त्यात विस्तृतपणे नमूद केलेलं आहे. त्याप्रमाणे कारवाई करण्यास सांगितलेले आहे. एक एक चार दोन हजार पंचवीस ते चार चार दोन हजार पंचवीसपर्यंत ग्राम महसूल अधिकाऱ्यांनी त्यांच्या सजाअंतर्गत येणाऱ्या गावामध्ये चावडी वाचन करून न्याय प्रविष्ट करणे सोडून गावनिहाय मयत खातेदाराची यादी तयार करणे.
बरं.
एक तारीख ते चार तारखेपर्यंत मयत खातेदाराची याद्या तयार करणे. सहा चार दोन हजार पंचवीस ते वीस चार दोन हजार पंचवीसपर्यंत वारसासंबंधी आवश्यक कागदपत्रे गोळा करणे, प्रतिज्ञालेख, स्वघोषणापत्र, पोलीस पाटील, ग्रामसेवक यांचे दाखले असे काही पुरावे, तसेच स्थानिक पुरावे वारसाचे गोळा करणे व स्थानिक चौकशी करणे.
हां. बरं.
तलाठी मंडळ अधिकारी यांनी स्थानिक चौकशी करून ई फेरफार प्रणालीमध्ये घेणे असं आहे.
घ्यायचे.
तसंच एकवीस चार पंचवीस ते दहा पाच पंचवीस नंतरमध्ये ग्राम महसूल अधिकाऱ्यांनी फेरफार प्रणालीमध्ये वारस फेरफार दुरुस्त केल्यानंतर सातबारा पूर्ण तयार करून संबंधित खातेदारांना वाटप करणे.
बरं.
यामध्ये कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही असं मी सर्व मंडळ अधिकारी, सर्व तलाट्याला आजच मिटिंग घेऊन सूचना दिल्यात. वारसाबद्दल जे काही पुरावे असतील ते घ्यायचे, विनाकारण कोर्टाचा पुरावा आणा, ह्याचा पुरावा आणा, वारस सर्टिफिकेट आणा असं करण्यापेक्षा स्थानिक लेवलला स्वतः तलाट्यांनी चौकशी करावी, सातबारा पाहावा, वारसाची खात्री करावी, वारस रजिस्टर सहा क ही नोंदवही आमची आहे, सहा क नोंदवही मंजूर करावी, त्यानंतर फेरफारला घ्यावे असे मी वैयक्तिक सूचना दिलेले आहे.
हं.
आणि हा जे शासनाने शंभर कलमी कार्यक्रम अंतर्गत जीवन सातबारा जो परिपत्रक काढलेला आहे त्या सात त्या परिपत्रकाप्रमाणे सिल्लोड तालुक्यामधून चांगल्या प्रकारचे काम करून घेणार आहे.
तर सर, या मोहिमेनंतर समजा काही लोकांपर्यंत ही माहिती पोहोचली नाही किंवा त्यांना वेळेअभावी त्यांचे डॉक्युमेंट्स नसले, तर यानंतर ही ती चालू राहील का?
वारस नोंदी तर अखंड चालू राहणारच आहे, ती काही थांबणार नाही. हे आज विशेष मोहीम म्हणून आपण होऊन आमचे ग्राम महसूल अधिकारी जातील, मंडळ अधिकारी जातील, होऊन अर्ज गोळा करतील.
बरं.
हे मोहीम आखलेली, मोहिमेनंतर तर कंटिन्यू काम आमचं आहे, काम करणारच.
चालूच असणार. बरं. तर.